नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात आंदोलन करण्यात आले. यावेळेस माध्यमांसमोर विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्या मांडल्या. ते म्हणाले की आयोगाला कॉल केला, मेल केला, निवेदन दिलं आणि मेलचं उत्तर काइंडली रिफ्रेश असं आलं. ई डब्ल्यू एस मुलांचा रिझल्ट तुम्ही लवकर लावला, त्यामुळे त्यांना मुख्यचा अभ्यास करण्यासाठी फक्त अठरा दिवस भेटले. या कमी वेळात एवढा अभ्यास करणं सोपं नाही. यासाठी पंचेचाळीस दिवस राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलावी आणि कंबाईनच्या जागी चारशे ऐंशी आले आहेत याची जाहिरात दोन वर्षांनी आली आहे. यासाठी चार लाख विद्यार्थी अभ्यास करत आहेत. एवढे बेरोजगार असताना सरकार फक्त चारशे ऐंशी जागा काढून युवकांचे नुकसान करत आहे, असंही यावेळेस विद्यार्थी म्हणाले. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
कंबाईनच्या जागा वाढ होण्यासाठी, कारण की दोन हजार दोन हजार तेवीसला तीस एप्रिल दोन हजार तेवीसला ए ए कंबाईनची एक्झाम झाली. तेव्हापासून दोन वर्ष झालं. आता आम्ही अभ्यासच करतोय लॅबमध्ये बसून की दोन वर्षाची एक्झाम अजून दोन वर्ष झालं. आता फक्त फ्री झाली, दोन फेब्रुवारीला झाली. फक्त त्यात म्हणजे चारशे ऐंशी जागा आहेत सर, आणि त्या चारशे ऐंशी जागामध्ये चार लाख पोरं फॉर्म भरणार. त्यामध्ये रेशो तुम्ही रेशो घ्या ना, किती रेशो आहे बघा. त्याच्यामध्ये दहा हजार मुलामागे एक एक मुलगा सिलेक्ट होणार आहे. त्यामुळं मग किती मुलांचं मग त्याच्यामध्ये मानसिक संतुलन वगैरे करून आता पैसे वगैरेची अडचण आहे. समजा समजा काही तर काय मोठ्या घरचे लय विद्यार्थी नाही, समजा शेतकऱ्याची मुलंच आहेत. आता शेती शेती मला भाव नाही, समजा काय नाही. मग आता आम्हाला लाचचा पर्याय, आता जागा जर नाही वाढ झाली तर आम्ही लिस्टमध्ये नाही आलो तर आम्हाला मग रोड आपल्या रोडला उतरल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
तुम्ही जे म्हणला चारशे विद्यार्थ्यांसाठी जागा आहेत, असे किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली?
चार लाख तर विद्यार्थी आहेत, चार लाख.
चार लाखामध्ये चारशे विद्यार्थी निवडले जाणार.
हा, चारशे ऐंशी जागा निवडल्या.
चारशे ऐंशी जागासाठी.
यामध्ये तुमच्या मुख्य मागण्या काय असतील?
आता यामध्ये आमची मुख्य मागणी आता पहिली मागणी की कंबाईनची जागा वाढ झाली पाहिजे, आणि दुसरी मागणी की राज्यसेवा जे आता ईडब्ल्यू चा इश्यू आहे त्या मुलांना बी आता अठ्ठावीस दिवसात काय मुलांचा अभ्यास होणार आहे. आता रिझल्ट रिवाईज रिवाईज लागलाय तर काहीतरी त्यांचा इश्यू झाला ईडब्ल्यूचा, की एस सी बी सी काहीतरी त्यांचा इश्यू आहे. त्यांना फक्त अठ्ठावीस दिवसात त्यांचं काय होणार, त्यांनी कोर्टामध्ये समजा मॅटर वगैरे त्यांचं चाललेलं आहे त्यांना, मग त्यांचा अठ्ठावीस दिवसात मेनचा अभ्यास होणार नाही ना. मग त्यांना ती पंचेचाळीस दिवसाचा कालावधी वाढून मागतात विद्यार्थी, काय त्यांना काय एक्झाम असं म्हणजे खूप लांब मागत नाहीत ना, मग द्यायला पाहिजे नाही.
किती मुलांनी आंदोलन केले, अजून किती मुलं अ, सहभागी होऊ शकतात आणि या अ, आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
हो का, मी तुम्हाला खरं रिअल मुद्दा सांगतो. हो का, इथं परमिशन दिले असं की आमचा जी आमचा जे अभ्यास करणारा क्राऊड जे आहे मेन तिकडे पेटेत आहे, मुलाला इकडे यायची सोय नाही काय काय जी मुलांच्या म्हणजे काय आहे ते काय जेच आता खरंच गरज आहे, आर्थिक परिस्थिती नाही काय मुलांची, येऊ शकत नाही त्याला इकडे लांब चलत. मग काही मुलं आता जे खरं मुलांना जागा वाढ करायची ती मुलं आता कष्टाने आलेली आहेत आता, कारण की आम्हाला गरजच आहे ना, तर आम्ही कुठे कटऑफमध्ये नाही बसलो तर लय अवघड होणार ना. आणि तुम्ही जर आंदोलनाचा आमचा स्पॉट जर दिला असता आयला देवी तिथं तर तुम्हाला मग तिथे दिसले असते विद्यार्थी, किती विद्यार्थी खरंच.
हे एवढं सरांना दाखवून द्यायचं होतं.
आज आम्ही इथं राज्यसेवा कंबाईन करणारी मुलं जमलेलो आहोत. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे तुम्ही जो राज्यसेवेच्या एक्झाममध्ये मुख्यच्या जो कॅटेगरीचा घोळ घातलाय, जी मुलं ईडब्ल्यू एस नसताना एस सी बी सी मधून आली, एस सी बी सीचा ईडब्ल्यू एस झालं, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आत्ताच जर सॉल्व्ह केला तर पुढे चालून न्यायालय कचाट्यामध्ये ही गोष्ट अडकणार नाही आणि ज्याच्यामुळे आम्हाला जास्त वेळ लागणार नाही जॉईनिंग भेटण्यासाठी. दुसरी मागणी आमची अशी आहे की जी ईडब्ल्यू एस मुलांचा तुम्ही रिझल्ट नंतर लावला त्या मुलांना मुख्यचा अभ्यास करण्यासाठी फक्त अठरा दिवस दिले, म्हणजे ह्या एवढ्या कमी वेळामध्ये एवढा सिलेबस कव्हर करणं शक्य नाही. आणि जी तिसरी मागणी आमची अशी आहे की जी तुम्ही कंबाईनचं जी जागा आहेत आत्ताच्या घडीला चारशे ऐंशी जागा आहेत, जर दोन वर्षानंतर ऍड आलेली आहे आणि या या याच्यासाठी म्हणजे कंबाईनच्या एक्झामसाठी साधारण चार लाख मुलं अभ्यास करतात, म्हणजे हा जर रेशो बघितला तुम्ही तर दहा हजार मुलामागे एक पोस्ट येते. मग तुम्ही एवढ्या म्हणजे एवढी बेरोजगारी असताना फक्त चारशे ऐंशी जागा काढून आमच्यासारख्या युवकांचं म्हणजे तुम्ही नुकसान करताय. दोन दोन वर्ष आम्ही इथं पेटीमध्ये अभ्यास करतोय, सगळं आमचं म्हणजे करिअर जी आमचं तारुण्य वय असतं ते त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला एवढ्या कमी जागा देऊन आमची बोळवण करतात. त्याच्यामुळे आमची मागणी ही आहे की तुम्ही कंबाईनच्या सगळ्या जागा वाढवल्या पाहिजे आणि ही जे राज्यसेवा एक्झाम आहे त्याच्यासाठी आम्हाला वेळ मिळाला पाहिजे, जे सगळ्यांना नॅचरल जस्टिस आहे तो मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
तुम्हाला कंबाईनच्या किती जागा वाढून पाहिजे
किती दिवस वेळ मिळाला पाहिजे?
आता आता जे युपीएससी ची एक्झाम असती तेव्हा प्री आणि मेन्स मध्ये minimum forty to forty five डेजचा difference असतो.
आणि वेळ किती लागेल?
तसं आमचं म्हणणं आहे की तुम्ही रिझल्ट लावला एकोणतीस मार्चला तर त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला फोर्टी फाईव्ह डेज तरी द्यावे, ज्याच्यामुळं मुलं फेअर कॉम्पिटिशन मध्ये उतरतील.
आज सकाळपासून हे आंदोलन किती वाजल्यापासून चालू आहे?
आज सकाळी आम्ही नऊ वाजता रितसर परवानगी काढून इथं आंदोलनाला जमलो आहोत. आम्ही आमचा अभ्यास सोडून, आमची मेन्स आहे आता सव्वीस तारखेला, ते सोडून आम्ही सगळेजण इथं म्हणजे की बाबा आमचं लक्ष जावं, कारण आम्ही मागच्या एक महिन्यापासून सगळी मुलं दिवस रात्र म्हणजे ह्या नेत्याच्या दारी जा, त्या नेत्याच्या दारी जा, आयोगाला कॉल कर, त्यांना रिक्वेस्ट कर, पण कोणीच ऐकत नाही. म्हणजे आमचं आमचं असं झालं की दखल कोणीच घेत नाहीये आमची, म्हणजे असं झालं की आमच्याकडे बघायला त्यांचा टाइमच नाही, म्हणून शेवटी आम्हाला या आंदोलनाचं अस्त्र बाहेर काढावं लागलं.
याबाबत आपण अ, शासक शासनाला किंवा आपलं जे आयोग आहे यांना आपण निवेदन दिलं आहे का?
निवेदन सर, आमची मुलं एक महिना जेव्हापासून रिझल्ट लागलाय तेव्हापासून हा गोळ झाला, एक महिना फक्त हेच करतायत, निवेदन दे, कोणाला जाऊन भेट घे, आमदाराला भेट, खासदाराला भेट, आयोगाला कॉल कर, शंभर शंभर कॉल केले, फॉर्म भरताना अडचणी येत आहेत, पण कोणीच दखल घेत नाही. त्यांचं म्हणणं की आम्ही जे म्हणतोय तेच खरं आहे.
आज आपल्या ह्या आंदोलनास्थळी कोणतीही शासकीय व्यक्ती आपला म्हणजे पाठिंब्यासाठी किंवा आपले प्रश्न समजून घेण्यासाठी आली आहे का?
हा नाही ना, मग हीच तर शोकांतिका आहे. आम्ही एवढा मोठा क्राऊड आहे, चार लाख मुलांचा म्हणजे कंबाईन अभ्यास करणारी मुलं आहेत त्यांच्याकडे तुम तुम्ही मागण्याकडे लक्ष देत नाहीत. मग नाही तर नाही, तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम काय आहे ते तरी ऐकून तरी घ्या ना नेमकं, की बाबा तुमचं प्रॉब्लेम काय, सोल्युशन नंतर निघल नाही निघल ते वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही आम्हाला प्लॅटफॉर्मच देत नाहीत की आम्ही तुम-, तुमच्याकडे यावं. म्हणजे आम्हाला जर मुख्यमंत्र्याची भेट घ्यायची म्हटलं तर आम्हाला महिना लागतो. हे, हे आमची ही लोकशाही आहे का आपली? म्हणजे महिना महिना झाला आपल्याला, म्हणजे आमचे प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला, अ, कुणाकडनं तर एखाद्या आमदाराकडनं खासदाराकडनं परमिशन घ्यावी लागते तिथपर्यंत जायला.
या पुढच्या आपल्या आंदोलनाची दिशा?
यापुढे आम्हाला एवढंच मा-, मान-, अ, आमची मागणी आहे की तुम्ही नोटिफिकेशन काढून आम्हाला राज्यसेवेची एक्झाम पुढे ढकलून द्यावी. आणि दुसरी मागणी आहे की कंबाईनच्या जागा जेवढ्या होतील तेवढ्या, अ, लवकरात लवकर नोटिफिकेशन काढून आम्हाला ते कळवण्यात यावं, वाढवण्यात यावं.
Thank you.